नमस्कार, Rp kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. तर दररोज तीच पद्धत वापरून मेथीची भाजी बनवत असाल आणि कंटाळा असाल तर या पद्धतीने एकदा मेथीची भाजी बनवून बघा. आता इथे मी डाळ भिजत घातलेली आहे, मिरच्या भाजायला घेतलेल्या आहेत. मिरच्या भाजत आहेत तोपर्यंत इथे मी भाजी धुवून घेणार आहे. तर भाजी एकदम छान असं निवडून घेतलेली आहे, शेंडे शेंडे कवळी असल्यामुळं थोडंसं काड्या घेतल्या तरी चालतात. काड्यामुळे एकदम छान चव लागते भाजीला, त्यामुळे थोडेसे काड्या पण घ्यायच्या. आता बताईनं थोडंसं कट करून घ्यायचे, खाताना असं लांब लांब भाजी होत नाही त्यामुळं तर एकदम बारीक असं कट करून घ्यायचे. आता इथं भाजी मी दोन प्रकारची बनवणार आहे, पण तुम्हाला एकच प्रकारची दाखवणार आहे. तर याच्यातली अर्धी भाजी घेणार आहे मी. आता मिक्सरचं भांडं घेतलं, यामध्ये मिरची टाकायची वा-, भाजलेली. भाजल्यामुळे मिरची एकदम पचायला हलकी जाते. लसण पाकळ्या घेतलेल्या चार पाच, थोडंसं अद्रक टाकायचे कट करून. तर मिरची हिवाळ्यात खाल्ल्यावर शरीरात उष्णता तयार होते, त्यामुळे मिरची हिवाळ्यात खाल्लेली चांगली असते. आता चवीनुसार मीठ टाकायचे आणि याला बारीक पेस्ट बनवून घ्यायची याची.
तुम्हाला माझा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, ऑलवर क्लिक करा, म्हणजे माझ्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल. हाईप या ऑप्शनवर क्लिक करून जे काही पॉईंट्स असतील ते द्यायला मात्र विसरू नका. तुमचे एक लाईक, एक सबस्क्राईब आणि या हाईपचे पॉईंट माझ्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत आणि छानशी कमेंट करा. चला रेसिपीकडे वळूया.
पेस्ट करून झालेले आहे, आता एका वाटीत काढून घ्यायचे. ते एकदम बारीक करून घ्यायची याची पेस्ट या पद्धतीने. तर एका वाटीत काढून घेतलेले आहे. आता इथे शेंगदाणे टाकायचे, तर अर्धी वाटी कच्चे शेंगदाणे टाकायचे. आता थोडं थोडं पाणी घालून एकदम छान असं बारीक पेस्ट बनवायची. आता गॅसवर कढई ठेवलेली आहे, एक पळी तेल टाकायचे. आता याच्यातच जिरे मोहरी टाकून घ्यायची. आता ही स्टीलची कढई असल्यामुळे लगेच तापते आणि लगेच जिरे मोहरी पण तडतडते. आता वाटलेला मसाला पण ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. थोडासा गॅस कमी केलेला आहे मी. आता ही वाटलेलं वाटण छान असं परतून घ्यायचे तेलामध्ये. आणखीन छान मिरची पण भाजते आणि लसूण पण थोडासा भाजून येतो त्यामुळं.
आता ह्याच्यामध्ये भाजी टाकून घ्यायची आणि भाजी तेलामध्ये छान भाजून घ्यायची. पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही तर छान अशी तेलामध्ये परतून घ्यायची. आता इथे छान अशी भाजी परतून झालेली आहे, बघू शकता. आता ह्याच्यामध्ये डाळ भिजलेली टाकायची. तुम्हाला नाही आवडत तर डाळ नाही टाकली तरी चालते, थोडीशी डाळ टाकून घ्यायची. या पद्धतीने भाजी बनवली तर रोजच अशी खावी वाटेल आणि चवीला पण एकदम छान लागते. आता ही वाटलेले शेंगदाणे याच्यामध्ये टाकून घ्यायचे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आणखीन थोडंसं पाणी टाकून पुसून टाकून घ्यायचे. चवीनुसार मीठ टाकायचे आणि याला थोड्या वेळ शिजून घ्यायचे असं मध्यम गॅसवर. शेंगदाण्याचं कूट शिजेपर्यंतच भाजी आधीच तेलामध्ये मऊ झालेली आहे. आता एकदम छान आणि असं चवदार अशी भाजी तयार झालेली आहे, बघू शकता. आता डाळ पण एकदम मऊ झालेली आहे याच्यामध्येच. आता मी गॅस बंद केलेला आहे आणि इथं भाजी पण तयार झालेली आहे. एका भांड्यामध्ये काढून घ्यायची. या पद्धतीने एकदा भाजी नक्की बनवून बघा. ही भाजी बाजरीच्या भाकरीसोबत किंवा ज्वारीच्या भाकरीसोबत एकदम चवदार लागते. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.